सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच चैत्र नवरात्री आलेली आहे. आता चैत्र नवरात्री म्हणजे काय, चैत्र नवरात्री कधीपासून सुरू होणार आहे, शुभ मुहूर्त काय आहे, चैत्र नवरात्रीला घटस्थापना कशी केली जाते, कुळदेवीची कुठली सेवा के करावी आणि हा जो कालावधी आहे चैत्र नवरात्रीचा, या कालावधीमध्ये आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी आपल्या कुळदेवीची उपासना कशी करावी त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुळदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. नवरात्र म्हटलं की आपल्या कुळदेवीची उपासना करून, आपल्या कुळदेवीचा कुळाचार करून, आपल्या कुळाप्रमाणे, आपल्या पद्धतीप्रमाणे, पारंपरिक ज्या चालत आलेल्या आहेत त्याप्रमाणे आपण आपल्या कुळदेवीची उपासना करून तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो. नवरात्रीच्या या कालावधीमध्ये संपूर्ण ब्रह्मांडामध्ये देवी तत्व हे हजारो पटीने जागृत असतं. जो व्यक्ती नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये अतिशय प्रसन्नतेने आणि अतिशय मनापासून देवीची पूजा करतो तो खरंच मुळात भाग्यवान असतो. त्यावरती देवी अतिप्रसन्न राहते. त्यामुळे हे नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा करायला विसरायचं नाही. दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आपण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये पूजा करत असतो. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला विशेष महत्त्व आहे. मग ते मासिक सण असो, वर्षाचे सण असो, आठ दिवसांनी येणारे सण असो किंवा दररोज येणारे सण असो, त्याला विशेष महत्त्व असतं आणि ते विशेष पद्धतीने आपण साजरी करत असतो. नवरात्रीमध्ये देवीची विशेष पद्धतीने पूजा केल्याने, उपवास केल्याने देवी आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्यावरती असणारे प्रत्येक संकट देवी दूर करते. आपली भरपूर कामं असतात की जी विलंबित होत असतात, त्यासाठी आपण अनेक उपाय, पारायण, सेवा केलेल्या असतात आणि आपल्याला कुठेच कसलाच अनुभव येत नाही. ती सेवा, ती ती सर्व कामे आपली मार्गी लागतात देवीच्या आशीर्वादाने. देवीची पूजा आणि उपवास केल्याने आपल्या घरात सकारात्मकतेचं वातावरण राहतं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते आणि देवीचा कृपाआशीर्वाद सदैव आपल्या घरामध्ये ना राहत असतो. वर्षभरामध्ये चार नवरात्री असतात, त्यातील दोन गुप्त नवरात्री असतात आणि ज्या दोन नवरात्री असतात त्या आपण प्रत्यक्षात साजरी करतो, म्हणजे जसं की चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. चैत्र नवरात्री ही चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होते. याच दिवशी आपण सर्वजण आपल्या घरी गुढ्या उभारून गुढीपाडवा हा सण साजरी करतो आणि याच दिवसापासून आपल्या हिंदू नवीन वर्षाला सुरुवात होते. नवरात्रीची सुरुवात ही आपण घटस्थापना करून अखंड दिवा लावून करत असतो. त्याचबरोबर म्हणजेच आपल्याला चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना सुद्धा करता येते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुळदेवीच्या नावाचा मंगल कलश असतो, पण बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये अजूनही तो स्थापन केलेला नाहीये किंवा बऱ्याच ताईंची इच्छा तर आहे पण त्यांच्याकडून ती सेवा झालेली नाही. तर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी आणि योगायोगाने त्याच दिवशी चैत्र नवरात्री सुरू होणार आहे, तर तुम्ही त्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकता.
आणि जे चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा घटस्थापना करतात तर त्यांनासुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करायची आहे, की जे दरवर्षी करतात आणि त्यांनाही करायचे आहे. किंवा काही जण करत नाहीत पण त्यांची इच्छा असेल की चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना करायची तर तुम्ही या वर्षीपासून ती सेवा करू शकता. आपल्याला जे नवरात्रीचे घटस्थापना करायचे आहे तर त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते पाहूयात. तर प्रतिपदा तिथी जी आहे ती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस त्या दिवशी शनिवार दिवशी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी प्रतिपदा तिथी सुरू होणार आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. उदया तिथीनुसार तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी आपल्याला घटस्थापना करायची आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून सकाळी दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच एकूण चार तास आठ मिनिटे आपल्याकडे घटस्थापना करण्यासाठीचा शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. याच वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर कुळदेवीचा मंगल कलश स्थापन करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये अजूनही देवी देवतांचे टाक नसतील तर गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावरती तुम्ही देवी देवतांचे टाक, पितरांचे टाक बनवून त्याचीही स्थापना करू शकता. याच दिवशी का तर या दिवशी चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस सुद्धा आहे आणि गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी टाक बनवू शकता. त्यामुळे तुम्हाला जर टाक आणायचे असतील तर तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आणून त्याची स्थापना करू शकता. त्यामुळे तुम्ही आत्ताच सोनाराकडे ऑर्डर देऊन ते टाक बनवायला देऊ शकता. जर तुम्हाला हे टाक गुढीपाडव्याच्या आधीच मिळाले तर तुम्ही घरी घेऊन या. घरी घेऊन आल्यानंतर ती पिशवी आहे तशी तुमची जी धान्याची पिशवी असते किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही धान्य ठेवता त्यामध्ये तुम्हाला ती पुरून ठेवायची आहे. आणि गुढीपाडव्याच्या सकाळी तुम्ही ती पिशवी काढा, त्यातील ते टाक काढा, त्यांची पंचोपचारे पूजा करा, अभिषेक करा आणि विधिवत पद्धतीने पूजा करून मग तुम्ही ते देवघरामध्ये स्थापन करू शकता. कारण गुढीपाडवा हा शुभ मुहूर्त आहे आणि त्या दिवशी आपल्या देवघरामध्ये जर देव स्थापन झाले तर त्यासारखं शुभ कार्य कुठलंच नसेल. आणि असं का केलं जातं तर बघा, मोठ्या मोठे जेव्हा मंदिरं बांधली जातात तिथे सुद्धा जेव्हा मूर्ती स्थापन करायची असते तेव्हा शुभ मुहूर्त जेव्हा येतो तेव्हाच मूर्ती स्थापन केली जाते. पण त्याच्या आधी जेव्हा मूर्ती आणली जाते तेव्हा ती अशी धान्यामध्ये पुरून ठेवली जाते किंवा मग त्याच्यावरती कापड बांधलेलं असतं, अशा पद्धतीने करतात. आणि मग जेव्हा शुभ मुहूर्त असतो तेव्हा ती मूर्ती स्थापन केली जाते. आता सध्याचंच आपलं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती, त्यांचे बघा डोळ्यांवरती पट्टी बांधलेली होती आणि जेव्हा प्राणप्रतिष्ठापना झाली तेव्हाच त्यांच्या डोळ्यांवरची ती पट्टी काढली. साक्षात प्रभू श्रीराम आपल्या समोर उभे आहे, त्यांचे ते बोलके डोळे असं आपल्याला जणू भासच होत होता. तर अशा पद्धतीने ते टाक वगैरे तुम्ही घरी आणले तर अशा प्रकारे धान्यामध्ये पुरून ठेवू शकता. तुम्हाला जर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी टाक आणायचे असतील तर सकाळी जाऊन तुम्ही टाक आणा, पंचोपचारी पूजा करा, अभिषेक करा आणि मग स्थापन करू शकता. तर घटस्थापना करण्याचा जो अभिजित मुहूर्त आहे तो दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे या एकोणपन्नास मिनिटांच्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकता. ज्यांना सकाळी सकाळी करणं नाही शक्य त्यांनी या अभिजित मुहूर्तावरती स्थापन केलं तरीही चालेल. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी चैत्र नवरात्री सुरू होणार आहे आणि सहा एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी चैत्र नवरात्री समाप्ती होणार आहे. तुम्ही आता म्हणाल की जे टाक वगैरे आपण स्थापन केलेले आहेत तर त्यांना नैवेद्य काय दाखवायचा. आता गुढीपाडवा म्हटलं की आपण पुरणपोळीचा नैवेद्य करत असतो. जेव्हा तुमचा तो बनेल तेव्हा तुम्ही मग देवांना नैवेद्य दाखवा, गुढीला दाखवा, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. चैत्र नवरात्रीची दुसरी आणि तिसरी माळ एकाच दिवशी आल्यामुळे यंदा चैत्र नवरात्री ही आठ दिवसांचीच आहे. चैत्र नवरात्रीपासून रामनवमीपर्यंत आपण घटस्थापना करत असतो. आता बरेचसे जण काय करतात तर फक्त शारदीय नवरात्री असते तेव्हा घटस्थापना करतात आणि बरेचसे जण चैत्र नवरात्री, शारदीय नवरात्री दोन्हीला पण घटस्थापना करतात. ठीक आहे, तुम्ही चैत्र नवरात्रीला घटस्थापना करत नाही पण आपल्या कुळदेवीची सेवा करायला आपल्याला विसरायचं नाही आहे. तर आपल्या कुळदेवीची कुठली सेवा आपल्याला चैत्र नवरात्रीत करता येईल? आपल्या कुळदेवीची तुमच्या घरामध्ये टाक असेल, मूर्ती असेल, तिची दररोज तुम्हाला विधिवत पद्धतीने पूजा, आरती, नैवेद्य या गोष्टी करायच्याच आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये असणारी कुळदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, त्यावर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करू शकता. तुम्ही चैत्र नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवीची ओटीभरण करू शकता. साडी चोळी याने ओटीभरण तुम्हाला करायचं आहे. आता हे ओटीभरण कसं करावं त्यासाठीचं साहित्य, त्याबद्दलचा व्हिडिओही लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीच्या अष्टमीला म्हणजे कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं चैत्र शुक्ल आठ असं जेव्हा लिहिलेलं असतं ना त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. त्याचप्रमाणे लवंगाची माळ तयार करून ती सुद्धा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. ही सेवा सुद्धा नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. कन्यापूजन हे अष्टमीलाच केलं जातं, तर तुम्ही नवरात्रीच्या अष्टमीला कन्यापूजन करू शकता. आणि नवमीला म्हणजे रामनवमीच्या दिवशी तुम्ही होम हवन आपल्या घरामध्ये करू शकता. होम हवन केल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर होते, घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो आणि देवीचं अस्तित्व सदैव आपल्या घरामध्ये बनून राहतं. त्यामुळे नवमीच्या दिवशी तुम्ही होम हवन करू शकता. तुमच्याकडे हवनकुंड असेल तर तुम्ही समिधा आणून गुरुजींकडून किंवा स्वतःसुद्धा होम हवन करू शकता किंवा अगदी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने गोवरी आणि कापूर याने सुद्धा होम हवन करू शकता. ज्यांची इच्छा असेल त्यांनी नवरात्रीमध्ये उपवास केला तरीही चालेल. तुम्हाला जर उपवास करायचा असेल तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी उपवास धरायचा आहे आणि तो रामनवमीला सोडायचा आहे. या व यावर्षी तुम्हाला आठच दिवस उपवास करायचा आहे, कारण दुसरी आणि तिसरी माळ एकाच दिवशी आल्यामुळे तुम्हाला आठ दिवसांचाच उपवास करायचा आहे. उठता बसता उपवास करणार असाल तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास करायचा आहे आणि तो उपवास तुम्हाला एकतीस मार्च म्हणजे सोमवारी सोडायचा आहे. आणि तुम्हाला पाच तारखेला म्हणजेच पाच एप्रिलला तुम्हाला उपवास करायचा आहे.
आणि तो संपूर्ण दिवस करून सहा एप्रिलला म्हणजे रामनवमीच्या दिवशी तो उपवास तुम्हाला दुपारपर्यंत सोडला तरीसुद्धा चालणार आहे. आता समजा तुम्ही काय म्हणाल की गुढीपाडवा पण आलेला आहे, चैत्र नवरात्री पण आले आहे आणि मला उठता बसता उपवास करायचा आहे, पण गुढीपाडवा म्हटलं की वर्षातून एकदाच येणारा सण, त्या दिवशी गोडाधोडाचं जेवण असतं, मग त्या दिवशी उपवास कसा करायचा? जर तुमची इच्छा नसेल तर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नाही उपवास केला तरी चालेल. तुम्ही पाच एप्रिलला उपवास करा आणि सहा एप्रिलला म्हणजे रामनवमीच्या दिवशी उपवास सोडला तर चालेल. आणि मग मध्ये आधी तुम्ही कुठल्या पण एखाद्या मायेला उपवास करा संपूर्ण दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडा. अशा असा केला तरी तुमचा तो उठता बसताचा उपवास पूर्ण होतो. चैत्र नवरात्री विशेष घटस्थापना केली जाते, तर तुम्हाला त्या आठ दिवसामध्ये जर तुम्ही घटस्थापना केली तर तुमच्या घरामध्ये असणारा देवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर ते तुम्हाला हलवायचं नाहीये रामनवमीपर्यंत. जेव्हा तुमची घटस्थापना तुम्ही हलवाल तेव्हा तुम्हाला मग देवीच्या मूर्तीला, फोटोला, टाकला जे काही असेल त्याला तुम्हाला स्नान घालायचं असेल. आणि तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर तुम्ही दररोज देवीच्या मूर्तीवरती, फोटोला टाक असेल त्याला स्नान घालू शकता. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला या चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्ही उपवास करा करणार असाल तर उपवास जर तुम्ही केला तर तुम्हाला दुपारचं झोपायचं नाहीये. म्हणजे दुपारी आपण जे काही वामकुक्षी घेतो ती तुम्हाला घ्यायची नाही, कारण जेव्हा पण आपण कुठलाही उपवास करतो तेव्हा त्या उपवासामध्ये एकदा सकाळी उठलं की रात्री प रात्रीच आपल्याला झोपायचं असतं, तेव्हाच आपल्याला त्या उपवासाचं, त्या व्रताचं संपूर्ण पुण्यफळ प्राप्त होत असतं. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा आपण स्वच्छ वस्त्र परिधान करतोच, पण त्याचा अर्थ असा की जेव्हा आपण मासिक पाळी, विटाळ, सुतक यामध्ये जे कपडे आपण वापरलेले आहेत ते कपडे आपण नवरात्रीच्या या उपवासामध्ये किंवा आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा चुकूनही परिधान करायचे नाहीत. त्याचप्रमाणे जे चामड्याच्या वस्तू आहेत त्याच्यापासूनही आपल्याला दूर राहायचं आहे. चामड्याच्या वस्तू म्हणजे काय, तर चामड्याचा बेल्ट असेल, चप्पल असेल किंवा ज्या कुठल्या वस्तू असतील त्या आपल्याला वापरायच्या नसतात. काळे कपडेसुद्धा आपल्याला नवरात्रीच्या या उपवासामध्ये परिधान करायचे नाहीत. लहान मुलं असतील, गर्भवती महिला असतील किंवा जर एखाद्या व्यक्तीला खूप आजार असेल अशा व्यक्तीने उपवास नाही केला तरीसुद्धा चालतो. त्या काळामध्ये आपल्याला परान्न सुद्धा खायचं नाहीये, दुसरीकडे राहायचं नाही, आपल्याच घरामध्ये राहून आपल्याला देवीची सेवा करायची आहे. चैत्र नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला देवीच्या कुठल्याही मंत्राचा मनापासून जप करायचा आहे. तुमची जी कुळदेवी असेल तिच्या मंत्राचा तुम्ही जा जप करू शकता किंवा जर तुम्हाला कुळदेवी माहीत नसेल तर तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त तुम्हाला जप करायचा आहे. नवरात्रीच्या या काळामध्ये तुम्हाला महिलांचा आदर करायचा आहे. महिलांना अपशब्द बोलणं, त्यांची निंदा करणं किंवा त्यांच्याविषयी वाईट बोलणं, त्यांच्या त्यांचा छळ करणं या सर्व गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर या काळामध्ये तुम्ही इतरांची निंदा नालस्ती करणं, इतरांशी कंपॅरिझन करणं किंवा चिडचिडेपणा करणं, वादविवाद या सर्व गोष्टी टाळायच्या आहेत आणि घरात सकारात्मकतेचं वातावरण ठेवायचं आहे. तेव्हाच आपलं ते व्रत व्यवस्थित एकदम सात्विकरित्या पूर्ण होतं. नवमीच्या दिवशी तुम्ही जी घटस्थापना केली आहे त्याचं उद्यापन करू शकता आणि रामनवमीच्या दिवशी तुम्ही प्रभू श्रीरामांची सुद्धा पूजा करू शकता. नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचं सुद्धा पठण करू शकता. जेवढ्या तुम्ही सेवा कराल ना तेवढी तुमची आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. कुळदेवीचा आशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहे, कारण आपल्या कुळाचं रक्षण करणारी जी कुळदेवी आहे तिची सेवा करण्यासाठी ज्या वर्षातून या दोन नवरात्री येतात, जी की चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री, आणि हा जो काळ आहे ना तो अतिशय प्रभावी असतो, कारण या दिव या काळामध्ये जी देवी तत्व आहे ते हजारो पटीने पृथ्वी तलावरती जागृत असतं. त्यामुळे आपण ज्या काही सेवा करतो त्या शंभर टक्के फलित होत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, संकट दूर करण्यासाठी देवीची सेवा नक्की करा. देवी माता तुमच्यावरती प्रसन्नसुद्धा होईल आणि तुम्हा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. तर बघा, तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना चैत्र नवरात्रीबद्दल माहिती मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेवा करत राहा. Shri Swami Samarth. Bless you all.